बेमुदत उपोषण. उद्योग सास्ती अंतर्गत येणाऱ्या उद्योग विभागातील मुख्य अभियंता, उद्योग सास्ती, मरोळ औद्योगिक विकास क्षेत्र, महाकाली गुंफा मार्ग, अंधेरी पूर्व यांच्या अधिपत्याखाली येणारे महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळ विभाग क्रमांक 2 MIDC Mahape, Navi Mumbai येथील कार्यकारी अभियंता श्री RG Rathod यांनी या विभागात केलेल्या प्रचंड भ्रष्टाचाराची सखोल चौकशी होऊन त्यांच्यावर तात्काळ कारवाई होण्याबाबत यांच्या अंतर्गत आलेल्या केलेल्या बोगस कामांची चौकशी करण्यात यावी, तसेच त्यांच्या टक्केवारीतून जमा झालेल्या मालमत्तेची चौकशी करून त्यांना त्वरित निलंबित करण्यात यावं. राठोड यांनी सर्व माजी अधिकाऱ्यांना ओव्हरटेक केलं आहे. शहरात अनधिकृत बांधकामाचे प्रमाण खूप वाढल्यामुळे ट्रॅफिक जाम होत आहे. शहराच्या अधोगतीबरोबर निधीचा गैरवापर करून अधिकारी वर्ग करोडपती झाले आहेत. अशा राज्यातील MIDC अधिकाऱ्यांची त्यांच्याकडील बेहिशोबी मालमत्तेची चौकशी झाली तर महाराष्ट्र राज्य कर्जमुक्त होईल, असे रोखठोक मत मुंबई तेज न्यूजचे संपादक DB Patil यांनी व्यक्त केले. फक्त ठेकेदार, बांधकाम उद्योजक आणि इतर हितसंबंधित लोकांबरोबर भेटी घेण्यासाठी हे साहेब येतात. बेकायदेशीर बांधकाम, नकाशे आणि इतर कामात टक्केवारी घेतली जाते. त्यामुळे कुठल्याही कामांना दर्जा नाही. रस्ता दुरुस्तीची कामं न करता बिलं काढली जातात. MIDC अधिकारी आपल्या पदाचा गैरवापर करून भ्रष्टाचार करतात. त्यामुळे अधिकारी करोडपती झाले आहेत. अधिकाऱ्यांच्या कारभाराबरोबरच मालमत्तेची चौकशी करावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ता विलासअण्णा ढोकणे यांनी केली आहे. मुख्य अभियंता श्री चव्हाणसाहेब यांच्या आशीर्वादाने संपूर्ण महाराष्ट्रभर भ्रष्टाचार फोफावत आहे, तो थांबणार कधी? आणि यावेळी आझाद मैदान, मुंबई येथे उपोषणकर्ते श्री विलासअण्णा ढोकणे, श्री रावसाहेब कळमकर, श्री अझीम पटेल, श्री प्रकाश चौरे हे उपस्थित होते.